आ, काल रात्री पुण्यात झुन वनची यादीमध्ये एफ सी रोडवर एक घटना समोर आलेली आहे ज्या दरम्यान काल रात्री एक एल थ्री नावाचा ज्याचा पूर्ण नाम लिक्विड लेझर लॉन्ज असा आहे असे नावाचा एक जे आ, बार आहे ते त्याची जे लिगल परमिसिबल लिमिट आहे त्याचे पुढे काही तास चालला असे प्रकारची इन्फॉर्मेशन जे आहे ते सोशल मीडियावरनं आज पुणे पोलिसाला मिळाली हा जे भार आहे त्याच्या दोन ओनर आहे संतोष विठ्ठल कामठे आणि सचिन विठ्ठल कामठे हा दोघांनी हा अग्रीमेंट करून पुढे तीन दोघांना रेंटवर वर दिला होता रवी महेश्वरी उत्कर्ष देशमाने आणि योगेंद्र गिरासे हा तिघे माणसाने हा जून महिन्यापासून ही हे सुरू केला ऑपरेशनल केला होता आणि मग काल रात्री त्यांनी काहीतरी बारा साडे बारा वाजेपर्यंत हे चालवलं आणि मग एका पार्टी ऑर्गनायझर जे इव्हेंट ऑर्गनायझर आहे त्याच्याबरोबर त्याचा काल उशिरा बोलणं झाला बारा साडेबाराच्या दरम्यान त्यांनी त्यांना काही सांगितलं की त्यांना काही तरी चाळीस पन्नास लोगाला घेऊन एक पार्टी अरेंज करायचे तर त्याने त्याला होयचा होकार दिला मग ते लोक रात्री उशिरा त्यासाठी पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले त्यांनी ठराविक असे केला की के जे मेन एंट्री आहे मेन एंट्री त्यांनी बरोबर एक ते दीड वाजताचे दरम्यान बंद केली यामुळे असा एक त्यांनी आयवॉश केला की के जे भार आहे ते बंद करण्यात आलेला आहे परंतु त्यांनी त्या बिल्डिंग मोठी बिल्डिंग आहे त्याचे पाठीमागचा जे दार होता ते दार उघडून ठेवला ज्यामुळे ते पार्टी अटेंड करणारे मुले होते ते जे ज्या करू शकतात अशा प्रकारच्या त्यांनी प्लॅनिंग केली होती मग ह्याचे मॅनेजर मानस मलिक त्याचे बरोबर ते ऑर्गनायझर जे होता ते अक्षय दत्तात्रय कामठे हिने हे सगळा योजन केला आहे ते यावेळी पोलिसाला सोशल मीडियामधून याचे बद्दल एक व्हिडिओ मिळाली आणि त्यामधला कॉन्टेंट समोर आला ते तात्काळ पुणे पोलिसांनी शिवाजीनगर पोलिस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचली त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे डीबीआर आहे सीसीटीव्ही चेक केले व्हेरीफाय केला ते समोर आला की त्यांनी अशा प्रकार घडलेला दिसते मग त्यांना आता पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनला त्या लोकांना आणला आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते सध्या चालू आहे त्या ठिकाणचा जे बार आहे त्या सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे त्यामध्ये एक्साइज डिपार्टमेंट सुद्धा सहभाग झालेला आहे ते पण घेऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लिगल कारवाई केलेली आहे त्यामध्ये एक व्हिडिओ असा दिसते की ज्यामध्ये काही दोन तरुण बसले आहे दोन तरुण पावडर सारखा काहीतरी कंटेंट त्याच्याकडे आहे ज्याचे ते नार्कॉटिक्स असू शकते त्याची शक्यता ना येत नाही याबद्दल त्याचा शोध चालू आहे आणि त्याच्या ते इन्व्हेस्टिगेशन पार्ट आहे जसे आम्हाला माहिती मिळाली ते आपल्याला लिगल कारवाई करून त्यावर अपडेट करण्यात येणार आहे नाही या बाबबद्दल असे प्रकारची तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाली नाही आमच्याकडे तसे प्रकारची अं तक्रार प्राप्त झाली नाही परंतु ती एकदा आम्ही त्याची परमिशन नेमकी कधी मिळाली आहे आता सांगण्याप्रमाणे काही दिवसापूर्वीही त्यांना मनपाकडून ते परमिशन मिळाली होती त्या ठिकाणी चालू करण्याची ਦੇ ਸਾਰੇ ਸਗਲੇ ਕਾਗਜ਼ ਪੱਤਰ ਦੇ ਅੰਡ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਖਾਲੀ ਆਮੀ ਗੋਲਾ ਕਰੀਤਾ ਹਾਂ ਤੇ ਆ ਬਦਲ ਜੇ ਕਾ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਮਦੇ ਸਮੂਹਰ ਆਲਾ ਤੇ ਬਾਕੀ ਚੀਜ਼ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਆਹ ਤੇਨ ਆਪਨ ਯੋਗ ਕਾਗਜ਼ ਵਰਤ ਕਰਨੇ ਦੀ ਇਨਾਰਾ ਹੈ। ਤੋਂ ਅਸੇ ਪ੍ਰਕਾਰ ਚ ਦੂ ਮੂਲ ਮਾਲਕ ਆ ਹੈ ਆਪਨ ਮੰਨਤਾ ਹੈ ਮੂਲ ਮਾਲਕਾ ਚ ਬਟਰਬੈਕਸ ਆ ਹੈ ਜਿਹਾ ਸਾ ਰੈਸਟੋਰੈਂਟ ਬਾਰ ਵਗੈਰਾ ਚ ਕਾਮ ਆ ਹੈ। पण त्यांनी शक्यतो ते रँकवर दिले आहे सुरुवातीपासून ही आधी दुसऱ्या पार्टीला दिला होता आता हा दिगायला दिलेला आहे हिने पण पुढे असा प्रकारचे ऑर्गनायझर जे इव्हेंट मॅनेजर सारखे असतात ते त्यांना आता रात्री बारा साडेबारा वाजता पुढे हॅन्डओव्हर केला था हो था आ, एकुन, आ, जी जी थे, आता जे गुन्हा दाखल करीत आहोत आम्ही त्यामध्ये भारतीय दंड सहायताच्या एकशे अठ्याऐंशी कलम खाली आम्ही दाखल करीत आहोत त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीशे एकोणसाठ याचे खाली आम्ही पासष्ट ई ची जे कलम असते त्याचे खाली गुन्हा दाखल करीत होतो तसाच एफ चा तेहतीस एक डब्ल्यू कलम हे लावण्यात आलेली आहे हा प्रोसेस सध्या गुन्हा दाखल करण्याची चालू आहे त्याचबरोबर नॉइस पोल्युशनचे जे जे कलम आहे त्याची व्हेरिफिकेशन एक उमेदवार करून ते त्याचे खाली पण ते कारवाई केली जाणार आहे नार्कोटिक्स बद्दल एकदा व्हेरीफाय करणे गरजेचे आहे त्या व्हिडिओची व्हेरिफिकेशन आम्ही तिथले डीबीआर दी सीसीटीव्ही जे जप्त केले आहे तिथून व्हेरिफिकेशन करून आणि कोण कोण तरुण बसले होते त्याच्याकडे एकदा व्हेरीफाय करून त्याच्यावर जे काही समोर आला त्याप्रमाणे ते कारवाई केली जाणार आहे जसं आपण आम्हाला विचारला आहे की रात्री आम्ही ब्रीफिंग करून जे आहे अधिकारी आणि अंमलदाराची ड्युटी लागली असते की दीड वाजता बरोबर जे आहे ते एस्टॅब्लिशमेंट बंद झाली पाहिजे ते तसे प्रकारचं जर काही कुठे पोलिसांकडून त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीत आम्ही दोन बीट मार्शल्सला सस्पेंड केला आहे सध्या आणि जे काही अधिकारी त्यासाठी करून त्यांना बेजबाबदारपणाचा केअरलेसनेस काही झालेली आहे त्यांनी वेळसेर जाऊन चेक केला नाही किंवा ते त्या ठिकाणी त्याचं लक्ष चुकलं आहे त्यासाठी डिफॉल्ट कोर्स वगैरे सिनियर ऑफिसर्सला पाठवण्यात येत आहे ही जे चाळीस ते पन्नास जण होते त्याच्याबद्दलचा डेटा आम्ही आता गोळा करीत आहोत जे इव्हेंट मॅनेजर आहे त्याच्याकडून त्यांना त्याची साठी आमची टीम दिलेली आहे आणि त्याच्याकडून गोळा करून जे आम्हाला डेटा मिळाला त्याबद्दल आपल्याला